नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत कोल्हापूरच्या प्रसिद्ध अंबाबाई म्हणजेच महालक्ष्मी मंदिरात. आज नवरात्रीचा पहिला दिवस. मंदिर परिसरात भक्तांचा उत्साह अगदी डोळ्यात भरण्यासारखा आहे. आज नवरात्र उत्सवानिमित्त सेवा केली जाते बघा. 3 रुपये ग्लास लहान मुलांसाठी, 5 रुपये मोठ्यांसाठी. नवरात्र उत्सव सुरू होताच कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात लाखो भक्त दर्शनासाठी येतात. आज सकाळपासूनच मंदिर परिसर गर्दीने फुलला आहे. सुरक्षा व्यवस्था, लाइटिंग आणि भक्तांच्या सोयीसाठी केलेली तयारी आपण पाहू शकता. नवरात्रीचा पहिला दिवस असल्याने अंबाबाईच्या दर्शनासाठी भाविकांची मोठीच्या मोठी रांग तुम्ही येथे पाहू शकता. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेलं आपल्या कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर आज भाविकांनी सजलं आहे. मंदिर सुंदर फुलांनी सजवलं आहे. दिव्यांच्या रोषणाईने वातावरण अजून पवित्र आणि उत्साहपूर्ण वाटतंय. आईचं दर्शन घेण्यासाठी भाविक रांगेत उभे आहेत आणि प्रत्येकाच्या डोळ्यात श्रद्धेची चमक दिसते. कोल्हापूर हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे आणि इथे असलेले अंबाबाई म्हणजेच महालक्ष्मी मंदिर हे साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मानले जातं. मंदिरात विराजमान असलेली आई महालक्ष्मी ही काळ्या पाषाणातील सुमारे 3 फूट उंच मूर्ती असून तिच्या अंगावर सुंदर अलंकार आणि श्रीयंत्र कोरलेले आहे. मंदिराभोवतीचे रस्ते देखील फुलांच्या माळा, नारळ आणि प्रसाद घेऊन आलेल्या भाविकांनी भरले आहेत. महाद्वार रोडवर गजबजलेले वातावरण दिसत आहे.
ठेवी वरदाचा हात.
येड्यावानी करू नको तू लाग चरणाला, येड्यावानी, अरे येड्यावानी करू नको तू लाग चरणाला.
आईचं दर्शन घेताना भक्तांना अपार समाधान लाभलं. नवरात्रीचा हा पहिला दिवस शैलपुत्री देवीला समर्पित आहे. आई महालक्ष्मीच्या चरणी लाखो भाविक आपल्या मनोकामना व्यक्त करत आहेत. तर मित्रांनो, हा होता आजचा नवरात्रीचा पहिल्या दिवसाचा महालक्ष्मी मंदिराचा ब्लॉग. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल.